भारतात सर्वात जास्त विकले जाणारे पाच स्मार्टफोन. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील स्मार्टफोन मार्केट खूपच वेगाने वाढलेले आहे, कारण मोबाईलच्या किमती बजेटमध्ये असून त्यात अनेक प्रकारचे फीचर्स असल्यामुळे बरेच लोक नवनवीन मोबाईल घेण्यासाठी उत्सुक आहेत आणि हे फोन कॅमेरा, बॅटरी व फाय जी सपोर्टसाठी प्रसिद्ध आहेत. चला तर आज आपण नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या काउंटर पॉईंट रिसर्च या रिपोर्टनुसार भारतात सर्वात जास्त विकले जाणारे पाच स्मार्टफोन्स कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, realme सी सिक्स्टी फाईव्ह. भारतात सर्वात जास्त विकल्या जाणाऱ्या स्मार्टफोन्समध्ये realmeच्या सी सिक्स्टी फाईव्हचा पाचवा क्रमांक लागतो, जो एक बजेट फ्रेंडली स्मार्टफोन आहे. realmeचा दहा पॉईंट सहा टक्के मार्केट शेअर हा या फोनकडे आहे आणि हा फोन युवकांमध्ये खूप लोकप्रिय आहे, कारण त्याची किंमत दहा हजार ते पंधरा हजार रुपयाच्या आसपास आहे. दैनंदिन वापरासाठी one of the best phone म्हणून याच्याकडे पाहिले जाते. नंबर चार, Samsung गॅलेक्सी ए फिफ्टीन. भारतात सर्वात जास्त विकल्या जाणाऱ्या स्मार्टफोन्समध्ये Samsung गॅलेक्सीच्या ए फिफ्टीनचा चौथा क्रमांक लागतो, जो मार्च दोन हजार पंचवीसमध्ये तीन टक्के विकला गेला. Samsungचा सोळा पॉईंट चार टक्के मार्केट शेअर हा या फोनकडे आहे आणि हा फोन उत्तम स्क्रीन आणि बॅटरीमुळे प्रसिद्ध आहे. या फोनची किंमत पंधरा हजार ते वीस हजार रुपयांच्या रेंजमध्ये आहे, त्यामुळे मध्यमवर्गीय लोकांमध्ये हा फोन खूप लोकप्रिय आहे. नंबर तीन, redmi फोर्टीन सी. भारतात सर्वात जास्त विकल्या जाणाऱ्या स्मार्टफोन्समध्ये redmiच्या फोर्टीन सीचा तिसरा क्रमांक लागतो, जो redmi सिरीज बजेट फोनसाठी प्रसिद्ध आहे. हा फोन सहा पॉईंट अठ्ठ्याऐंशी इंच एच डी डिस्प्ले, एकशे आठ मेगापिक्सेल कॅमेरा, पाच हजार एकशे साठ एम एच बॅटरीसह येतो, ज्याची किंमत दहा हजार रुपयाच्या आसपास आहे. त्यामुळे तो ग्रामीण आणि शहरातील खरेदीदारांना खूप आवडतो. redmiच्या कॅमेरा आणि परफॉर्मन्समुळे हा फोन विक्रीत टॉपमध्ये आहे. नंबर दोन, oppo ए थ्री एक्स. भारतात सर्वात जास्त विकल्या जाणाऱ्या स्मार्टफोन्समध्ये oppoच्या ए थ्री एक्सचा दुसरा क्रमांक लागतो, जो त्याच्या सेल्फी कॅमेरा आणि डिझाईनसाठी प्रसिद्ध आहे. oppo ए थ्री एक्समध्ये सहा पॉईंट सदुसष्ट इंच एच डी डिस्प्ले, पन्नास मेगापिक्सेल कॅमेरा आणि पाच हजार एम एचची बॅटरी आहे, ज्याची किंमत दहा हजार ते पंधरा हजार रुपयाच्या रेंजमध्ये आहे, ज्यामुळे युवकांमध्ये हा फोन हिट झाला आहे. तसेच oppoचा बारा टक्के मार्केट शेअर हा या फोनकडे आहे. नंबर एक, vivo वाय ट्वेंटी नाईन. भारतात सर्वात जास्त विकल्या जाणाऱ्या स्मार्टफोन्समध्ये vivo वाय ट्वेंटी नाईनचा पहिला क्रमांक लागतो, जो त्याच्या कॅमेरा टेक आणि मार्केटिंगमुळे दोन हजार पंचवीसमध्ये अव्वल स्थानावर आहे. vivo वाय ट्वेंटी नाईनमध्ये सहा पॉईंट अडुसष्ट इंच एच डी डिस्प्ले, पन्नास मेगापिक्सेल कॅमेरा आणि पाच हजार एम एचची बॅटरी आहे. या फोनची किंमत दहा हजार ते पंधरा हजार रुपयाच्या आसपास आहे, ज्यामुळे तो सर्वाधिक विकला गेला आहे आणि vivoचा एकोणीस पॉईंट सात टक्के मार्केट शेअर हा या फोनकडे आहे. तर मित्रांनो, आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये सर्वात जास्त विकले जाणारे पाच स्मार्टफोन्स कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही सध्या हा व्हिडिओ कोणत्या स्मार्टफोनवरती पाहत आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.